काय झालं इमले, एवढं आबाय पडल्यासारखं तोंड पाडून बसली तू, काय झालं? काय नाही झालं. मग काय नाही झालं तर असं भाऊ संग भांडण झालं वाटते. हा मग होय ना, मग नवऱ्या संग भांड्याची काय एवढं मनाला लावून घ्या लागते? मी तर चार टाइम मस्त भांडतो दिवसातून, कारण नसलं तर कारण शोधू शोधू भांडतो, त्याच्याशिवाय मला भाकरच धकत नाही. काय बरं शिकणं जर शिकणं करणं संग, हा? चार खेप भांडते ते दिवसातून, तरी होते का ते चार कसर? <laughs> काय झालं इमले?
या बायाच्या काही गोष्टी असतात, दम नाही ते. चाललो मी तिकडे.
काय बिचारी मीना, भावाचा फोन आलता, मा मायले बरं नाही, लय तब्येत खराब आहे तिची. मा भाऊ म्हणे येतं का म्हणे 15 दिवस म्हणे. आता भाऊजाईचं कसं, तिचे लेकन ते कर्या सवरायला जसं मायचं लयच काम बिघडलं म्हणे. मी म्हणलं बापा हे अचानक कसं काय, तर म्हणे ताप होता म्हणे, तरी गोळ्या औषध दिली तिले, दाखवलं म्हणे डॉक्टरले गावातल्या, ते वाढतच गेलं म्हणे तिचं. आता लयच ते हेच झाली म्हणे शीत, लयच थकली, खाटल्यावर उठी नाही, बाजीवरच आहे म्हणे निरा. अव हो का हो? मग तर भाना तुले कासाठी केला, म्हणजे माझी तब्येत जास्त दिसत आहे का इमले? तसंच आहे म्हणे काही. आता कसं त्यानं म्हणलं मला तब्येत खराब झाली, माझी तब्येत लय खराब झाली, जागरच आहे, तू ये म्हणे 8-15 दिवस दे म्हणे काढून. आ ते हिच्या म्हणे घरचं कर लेकराचं करीन का मायचं करीन. आ अव त्यानं दवाखानाच नशीन केला पहिल्यांदा, ताप ताप आली मग पहिल्यांदा तर दवाखान्यात नेलं असं, आ तर सुई गुईत भागलं नसतं का, अंगात ताप मुरवला, आता जास्त झाली तिची तब्येत. आ सांग बिचारे, मला तर असं वाटून राहिलं आता राव, पण रामचे बाबा घरी नाहीत. कोण कुठे गेले बाई? हो ऑटो घरी 2 दिवस झाले नाही ते, ते ट्रिप घेऊन जायला आहेत बाई ते, ती बाई ट्रिप घेऊन जायला आहेत माया शिर्डी शनी पूर्ण कुठे कुठे. फोन लावता म्या ते तर 3 दिवस अजून येत नाही, असं घरूनच सांगून गेलते ते, 8 दिवसाची ट्रिप होतीच ते. पण म्या फोन लावला जसा तर म्हणत माहित नाही का मग मी ट्रिप घेऊन आलो इकडे. बरोबर आहे, आता ते सवाऱ्या घेऊन गेले ते लोक ठरवले आहे तितके, तर ते लोक कशी काय येईल वापस येऊ देतील. हा सांग बिचारे, आता मला जाता येत नाही. भाऊ म्हणे ये ना म्हणे, ते ना म्हणे एवढे 8-15 दिवस काढून येत काढून राहिले म्हणे तोही, आता ह्यासाठी बोलावून राहिला तो, बायकोच्या उरावर बसली ना करणं. मी तो बिचारे आताही जातो व पैदत, पण सांग आता माझ्या घरी तर माणूस घरी नाहीये, पोरग शाळा अन कसं जाऊ बिचारे. रामाला म्हणलं, जाऊ तो मा पोरग गोष्टी नाही घेत, मी शाळा नाही पाळत म्हण. सांग बाई आता कसंच करू, दोन थाने मन झालं. अहो मग त्यात काय एवढं, जाय तू रामाले माघारी ठेव. हा नाही येत म्हणते तो तर राहू दे ना, त्याची शाळा होते मा घरी राहीन तो. आणि त्या पोराचं काय आहे, हा करून शाळेत जायत जाईन आणि येत जाईन, त्याला काय नेऊन द्यायला लागते का द्यायला लागते? हा जाते तो माघारी राहते आणि जाय शाळेत, तू जाय मायचं करायले. हा ते पहिले माय बाई त्या राजूभाऊला विचारजो माय बाई. हो इमले जाय व, काही पोराचं टेन्शन न घेऊ.
राहते पोरग मीनाच्या घरी राहीन, मा घरी राहीन. आम्ही पाहतो तो पोराले काय, तो पोराचं काही अटकाळणं काही हे नाही, काही बंड नाही. तो पोरग गरीब आहे. हा बघतो आम्ही त्याले. जाय तू पाय हो माय. मायची तब्येत बाई, तर भावानं फोन केला काहीतरी इमले जास्त तब्येत म्हणून त्यानं फोन केला. जाणं मग ते जाशीनच की नाही, राहशील ना 8-10 दिवस, त्याच्यापेक्षा आताच राहीन. हा मायचं दिसत मायले बोलणं चालणं होते. हा हो ना बिचारे चुकून बसून घास नाही खाल्ला अन्नाचा, स्वयंपाकच करू ती मा भावाचा फोन आला. मी त्याला कल्लाच केला, म्हणलं काय आता सांगून राहिला, महिना झाली म्हणतो बिमार आहे, आधी कोण नाही सांगलं रे म्हणलं. तर म्हणे मग काय उलेली गोष्ट का म्हणे तुले, आम्ही तर करतोच ना म्हणे मायचं समजा, आता नाही होऊन राहिलं म्हणून म्हणलं म्हणे, तर तोच उलटा मला बोलला. जाऊ दे, जाय तू आता, माणसाला टेन्शन राहते. हा आता कसं बरोबर आहे, जाय जाय तू, पोराचं नको टेन्शन घेऊ, जाय तू. हा बाई इमले जाय. पायसान का मा पोराले, हे पाय मग पोराचं काय टेन्शन नाही. हा त्याला त्याला काही काही काहीच खातो असं काही नाही त्याचं की हे नाही का ते नाही, काही खाते तो, मी त्याला सांगतो. हा त्याला काही म्हणायलाच नाही, तो त्याच्या शाळेत जाते येते, ट्युशनला जाते, अभ्यास करते. हा फक्त आता लेकराच्या जातील एकट्याला कसं ठेवू आणि भाकर तुकड्याचा आहे त्याची पंचायत. मग मी ना पाहिशीन का माय पोराले बरोबर? जाणं माय एवढे काय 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 लेकराचं काय काय हे आहे. हा माघारी काय एक लेकरू सपादत नाही का तू पेक्षाही साजरं वागवतो मी तो पोरा झालं.
हा मॅटर आहे नाही, आता राम्या हातात सापडते. त्या दिवशी ऐकलं नाही त्यानं मला. आता त्याच्या आई बी नाही गावात आणि बाबा बी नाही गावात. आता कान तो साजरा राम्याले. हा लय वासक्या करे मले त्या दिवशी शिकवे लागे, असं नाही असं, तसं नाही कृष्णा दादा तसं. थांब म्हणा तू, आत्ता माझ्या हातात सापडले. राम्या, आता तू तो उलटी गिनती सुरू कर, आता तुले ठोकतोच मी.
काय हो या झाडाले पाणीच नाही लागत बाई इथं या इथं एवढं पाणी येऊन राहिलं पण येईल असं मोकळं पाणीच नाही येईल. तू युगा ज्या कुंडीले जरासं इकडे मोठेही खूप आहेत बाई, मला उचलले जात नाही. निधीचे पप्पा आले की निधीला त्याला म्हणा लागेन की ह्या कुंड्या इकडे घेऊन द्या म्हणून. चांगल्या पावसात मस्त झाडं भिजले की आणखी चांगले होतील. पिंके वा. हा काकू या ना. तुझी सासू कुठे गेली? ते बाबासोबत बाहेर गेले, त्याचे एक नातेवाईक आहे ते माया सासऱ्याची आती नाही काय मनाब्दीची. असं का, मी नाही वैखत. हा काय झालं मग? काय हा काय नाही, त्याच्या घरी गेले ते, त्याच्या सासूले हार्ट अटॅक आलता, तर मग दवाखान्यात काही जाणं नाही झालं, तर मग ते घरी आज भेटीलेले. काहून काय झालं, काय काम होतं बापा मा सासूजवळ? काही नव्हतं, त्या सासूजवळ काही काम नव्हतं म्हणूनच तर तुला पाहायला आली. <laughs> काहून औंदा काही तुमच्या घरचं महालक्ष्मीचं का आहे, कसं आहे? हा ती बाई काही तुझी सासू काही आम्हाला सांगत नाही, काही नाही, तू आम्हाला धूर धूर मारतो. आता मा बहीणच्या घरी आहे, बाई बहीण म्हणते ये, मी म्हणलं माय आता माझ्या घरच्याच काय हात मधला आता आणि मी दर साल जात असतो आणि मी चालली जाईन आणि तू म्हणशील पाय काकू मला सांगितलंही नाही, चालल्या गेल्या. तर म्हणून तेच पुसायला आली माय. आहेत का घरच्या औंदा? ओ my आहेत ना, आहेत का म्हणजे आहेत ना. माझ्या तरी एवढी साफसफाई काढली, हे केलं. जाऊ ना. हा हा, तुमच्या बहिणीला सांगून द्या, मा घरीच आहेत म्हणा. घरच्या सोडून जाता का तुम्ही? <laughs> तेच तर आहे माय, तू अशी जीव लावत आणि मग तू साबं करते म्हणून आम्ही जवळ येत नाही, खरं सांगतो. पण आता देवाचं काम आहे आणि तू एवढे म्हणतो देवाला टाळता येत नाही म्हणून माय आता तेवढं तुला देवाचं करून देणंच आहे आम्हाला. मग आहेत का औंधा आता घरी? म्हणलं काही चायसू नाही काही नाही, तर काही गुताई काही नाही काढली. तर म्हणलं माय आता बसतो का कोजागिरी बसतो काही कसं काय आहे म्हणलं माईले. मग बहीणचा रात्रीच नालता. मी तिला म्हणलं मा घरच्याच आहेत म्हणलं, ती त्या तुला घरी असतात म्हणून आता दर सालच्या गोष्टी. तर ती नाही औंधा बसवल्या म्हणून ते म्हणे ये म्हणे तुला माहित म्हणे त्याच्यातलं बारीक शिरी कर्या सौऱ्याले. तर म्हटलं माय मी पहिले विचारतो मा सुनीले <laughs> असतील तर मग काही येत नाही म्हटलं माय बाई. नाही हो काकू जाऊ नका तुम्ही, जसान तर बिचारा मग कसं. हा तुम्ही दोघी तिघी जणी पाहिजेच तर तो कार्यक्रम होते, मी एकटी काय करू? माझी सासू काय धार्मिक आहे तुम्हाला तर माहित आहे. हा पाहुण्यासारखी बसून पाहुणे चहा पिते ते. हा एवढा मोठा घरचा महालक्ष्मीचा कार्यक्रम कधी हलवल्या अंगावर पडते का? काही फुलवात लावते का, कोई कोणती गौरी पेटवते का, एक पोळी लाटते. हा तिचाच नखरा पावला जात नाही. शहरच्या आया बाया येऊन काम करतात आणि ते हिडकते. कुठे माय तिच्या भरोशावर कुठे होणार आहे? मागा जीव घेता का एकटा? जाऊ नका तुम्ही. तुमच्या बहिणीला सांगून द्या, घरचा महालक्ष्मी आहेत म्हणा, घरचा देव सोडून मी कशी काय येऊ? <laughs> माय बाई जात नाही ना म्हणून तुला पुसायला आली मा बहिणीला. हो नाही म्हटलं नाही म्या, पहिले मी तिला विचारतो माय आणि मग तुला सांगतो. तुमच्या बहिणी नाही बसवल्या का? मग मावशीला म्हणा म्हणा तुमच्या घरी बसवा ना म्हणा, आपल्या घरच्या आता होता तिथीवर तुझ्या घरी मग तुम्ही तरी जाऊ शकता. नाही माय बाई, तिनं आता कबूल करेल आहे तिनं, ते आताच बसवतो म्हणे. जाऊ दे ना मग, माय दुसऱ्या बहिणी गिनी जातात, माय जाते, होते तिचा कार्यक्रम, तशातली काही गोट नाही. मग बरं जाऊ द्या मग. पहा मग का मला झालं आता हे पाण्याच्यानं मी एकदम काढून नाही राहील. पाहता ऊन पडून राहिला आता 4 वाजता, 4 वाजता भांडे घासा वाटतात का? हा मन तरी होते का घासायले? आणि सकून का तो सोटे बाई पाणी येईन आणि धान्य काढा हे काढा ओलं शिलं होते त्याच्यानं मग ते उली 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 आहे. आता आलं तसं आवरत ते बाकीचं देऊन टाकलं म्या वर, ज्याला काही काम नाही ते माझ्या घासातही पडलं पुरत नाही आणि साफसफाई करत पोचत होत नाही. काही काही सामान असं राहते त्याला 12-12 महिने काय आयुष्यभर हात लावायचं काम नाही पडत, पण फेकूनही देत नाही, घरी संगवून ठेवायला लागते. निधीच्या बाबाला म्हटलं ते वरून टाका म्हटलं, दर साल पाहिलं तर मला ते बसा लागते साफ करत, काम नाही ना काही नाही. टाकले ना वर पोते भरलं आणि दिले टाकून. बरं केलं तसं तो घरी लय सामान आहे ना पिंकी. अबे कामाकामाचं असं पोते भरूनही ठेवलं चालते. हा वाटलं तर चार चिट्टी ठेवा, येत राहते, येत काय येत काय, काही दिवाय नाहीत घालून द्या, कामाचं वर ठेवा. हा एवढ्या मोठ्या याच्यात एवढं साफसफाई करणं सोपी गोष्ट आहे का माय? बारकं चिरकं साफ लागते, हे करा लागते.
एकल्याचं लय जीव जाते, एकटीच आहेस ना तू करेले. आता आम्ही किती मदत 2-3 दिवस होतो माहिती महालक्ष्मी तेवढ्यात, पण साफसफाई अमकं ढमकं घरातलं होय नाही ते समज तुला एकलीलाच लागते ना. ना मग काय तर आमची बाई तर माहित आहे तुम्हाला, नाही करत, कच नाही करत. आली माय बाई, नाव काढलं शैतान का नाम लिया शैतान हाजीर. कशी काय आले हो? संध्याकाळी येतो म्हणत ना. चल बाई चालली मग मी. फालतूची बडबड आहे बसा लागेल तो सासूची. मा आता बोलणं जीवार येते. मा ह्या बाया पाहून जातात मले धरू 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 त्या बाईचं तोंड पायात बसा लागते. आता जे टप घराना सांगत बसते त्याच्या घराने काहून तर माझ्या सोयऱ्यात गेलती ना, तिथं लोक लयच भिकार बिना माणुसकीचेच आहेत सारी. माणूस माझ्या सासू चढून येऊन बसली. बसा लागते आता ह ह करत. माझ्या आता ह ह करणं जीवार येते.
लय दिवसानं चक्कर मारला हा.
काय बापा आता घरातून निघणं होते काय? <laughs> आता ना तू गे तू जरा बघवाच लागतात त्याचं मग होते का आपल्याला येणं?
<laughs> अरे मजेत आहेत.
समजे मजेत आहेत बापा, त्याचं काय आहे गुलाब आपापल्या संसार आहे ना. हा <laughs> आता ते लाईनाचं पोरग टाकलं ना शाळेत. हा ते आता काय त्याच्या संसार आहे ना गुतेला ते आपल्या म्हाताऱ्याला काय आहे आता हा? दिवस काटणं. <laughs> त्याच्या इकडे पाय टुकू टुकू ते काय बापा आता ते कामाचे लोक आहेत ते.
<laughs> वा वा, आता काम धामत राहतातच. <laughs> असं चांगलं आहे ना, बरं आहे. आता मग अलग अलग झाले त्यापासून काही किचाकिची?
नाही नाही काही नाही, मस्त आपापलं करतात राहतात. औंधात बापा पेरणं तिघांनी सारखंच केलं. हो सब ना एका एकाच तिघांनी एकामेकाच्या वावरात गेले. हो साजरे राहून राहिले आता. उलट एकाच होतेच ते आळ आलतं. आता अलग अलग झाले तर इथंही लागलं आपापलं पण लागे सण आपसातही चांगले राहून राहिले. हो मस्त बोलतात चालतात, वाद नाही काही नाही, साजरे राहून राहिले.
बरं आहे बरं आहे, जाऊ द्या. अलग अलग तर होतातच भाऊ, काय जन्मभर एकत्र राहणार आहे. बरं आहे ते अलग अलग, आपापलं हित लागते, आपापलं देईल कोयते मग. हा? चांगलं आहे. <laughs> चांगलं आहे चांगलं आहे, बाय.
हो ना, म्हणून मग मी जशी येत होती लय महिन्याचीच मला याद आली जशी तुमची. पण मग म्हटलं नाही झालंच नाही. मग पेरण्या पाण्या धामधुमी, मग ती बी वावरातच आहे, मग पूर्वज बागवा लागे तर मग काही आलं नाही मी, साजरं नाही लागत ते धामधूम लेकरू लहान आहे आपण गाव हिंडा. मग मी याच्या आली नाही. मग आता झालं सारं निरे पिरे. मग जातो म्हणलं पोरग म्हणे जाय म्हणे, मग त्यानं दिलं मस्तीत बसून. सिटूचा साजरा आहे म्हणे, मी विचारलं इले.
हो <laughs> सीटू तर मस्त आहे. <laughs>
आता जाईन मी, जाता जाता सिटूच्या घरी जाईन. लय दिवसाची गेली नाही मी तिच्या घरी. तिची सासू मस्त बाई मला. मी होती ना बाबूच्या बाबतीत त्याच्या माहित आहे झाली ना ती. <laughs> आता नाही भरपूर जाणं साजरं लागत नाही हा पुरीच्या घरी म्हणून जात नाही मी. नाही तर बाबूजी तर म्हणलं आधी मी म्हणलंच होतं पोराले, म्हणलं बाय आता काच्या घरी जातो आणि मग लागे बाईच्या घरी जाईन म्हणलं तर जाय म्हणे मा पोरगं म्हणे जाय म्हणे ये म्हणे तू आता शांत न. <laughs> सांगून झाली मी जाय मग 3 दिवसासाठी सिटूच्या घरी जाईन.
हो असं, असं. हो जा जा ना, जा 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 जा. <laughs> मस्त आहे आता पोरगं चांगलं सटकर झालं मस्त. हो आता 9 महिन्याचं वजन झालं त्याचं, 10 महिन्याचं झालं मला वाटते आता. पोरगं हरपोळी आहे. हो चालती लागे मग पाऊल टाकते, तोत्र तोत्र बोलते. हो पोरगं आहे.
अरे लेक, अरे बरं झालं, बरं झालं शिटर मेंदळा नाही झालं. शिटू तर माय 12 महिन्याची उपली पण तो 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 बोले बोलेच ना साजरी हा? आणि पावली नाही टाकलं पेंडकीनं, बसू बसू राही ना बेंडक्यासारखी. पोरग हर पाय निघालं, बस चाललं रे.
<laughs> हो पोरग मस्त आहे. ते व्हिडिओ कॉल करते ना, थांबा संध्याकाळी फोन लावीन. हा संध्याकाळी फोन लावली असं त्याचं झोपगीप होईल असली भुगीप होईल असली की असं मस्त बोलते. त्याच्या मायले बोलू देत नाही, तेच तोंड घालते लागे ते दिसते ना आपल्याला फोनात.
हा ना, <laughs> लाजा लाजा दिसते मग मला. माय बाई का आता काय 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 गोष्टीनच पोट भरवाली काय? सांग ना जेव्हा खावायला काय करू?
अरे आता करा ना मग काही, ते काय विचारा लागते, करा काही चांगलं करा बाई आल्या तर.
बाप्पा काका बाई आली तर का बाई का बाजार करायला लागते का? बाई कुठची पाहुणी होय? हा काही नाही हो बाई, तुमचं ते काय करायचं आहे तर करा, मला जेवा लागत नाही बाई. संध्याकाळी मी आता जेवणच बंद केलं बाई. काही आता पोचत नाही दोन दोन टाइम. सकून जेवण साजरं झालं, आता जेवत नाही बाई मी, तुमचं तुम्ही करा. काऊन ना बाई, काऊन जेवत ना बाई? नाही रत्ना, आता 6 महिने झाले मी संध्याकाळी जेवण बंद केलं बाई. आता सैन नाही होत दोन टाईम, आणि ते पोया पोया राहते बाई पोटाले. त्याच्यानं मी जेवतच नाही बाई संध्याकाळची. भाकर गिकर असली तर वाटते, पण आजकाल माझ्या भाकरी करतच नाही. माय माय लाईनीसून तर म्हणते भाकर येतच नाही, माय टाकण्याची वार येते, त्याच्यापेक्षा मग मी जेवणच बंद केलं. <laughs> काही जेवत नसतं मी संध्याकाळची, सकाळून जेवते टाइम आणि जाय तिकडे चहा घी करजो मला टाकून झालं.
अय भाकर कर मग बाईले, आपल्या घरी पीठ आहे ना?
हो पीठ आहे, मग भाकर टाकतो ना बाई जेवण. नाही रत्ना आहे बाई, मला काही आदत नाही, उगाच पोटगीट बिघडीन, राहू दे, काही नाही भाकर गिकर टाका लागत नाही. सकाळी तरी करतोय भाकर, भाकर लय दिसाची केली नाही माय. सकाळी करतो माझ्यासाठी एकबर भाकर, तर रातचं काही करू नको. काय करू राहिली ती पोरगी, तिले काही सांगू नको, तूच करजो माय बाई. <laughs> तिले येत नाही येत, आजकालच्या पोरीला माय भाकरी येत नाहीत.
नाही नाही तुळसाबाई सुनील येते, हो मस्त भाकर करते.
अरे लोक भाकर करते नाही हो, आणि सासऱ्याला किती कौतुक माय भाकर करते. बायकोने एवढ्या भाकरी केल्या आयुष्यभर भाकरी थापल्या, एक दिवस नाही म्हणलं. आणि सुन लागे भाकर करते तर बापा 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 जेवण व्हाय लोक. सुन बाई मस्त भाकर झाली, नरम झाली, मस्त पोपळा निघाला. माय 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 त्या भाकरचं तर असं कौतुक ते. आणि म्या किती भाकरी केल्या हा, एकदा म्हणलं का तुमच्या देरानं काही की साजरी भाकर ते का काही? सुनील तर बापा.
<laughs> मी आटस बाई आहे बा हे. हा हिनं भाकरी केल्या यात नवल का आहे? माई सून भाकर करते या काळात, एवढी शिकेल पोरगी, नोकरीवाली पोरगी मस्त भाकर करते म्हणलं तुळसाबाई लोक थापतो नाही हातावरची करते, मग नवल नाही काय
वा वा मग काय आहे माय रत्ना, आता तुला म्हणलं तर नाही म्हणलं, तो कौतुक नाही केलं तर पण सुने करतात ना. हा? <laughs> चला आहे माय बाई, चांगला आहे, करते नाही सवन धंदा पाणी हे. हो काय चा
करते हो बाई, सबंध धंदा करते. इले तर तिनं जात्यावर दायच करावा आता, आणि मिक्सर पाट्यावर मसाला वाटा. सासूच्या अपेक्षा काही कमी होतात काय? हा मस्त कर माई सून, सबंध धंदा करते. हो
सुनेचं पुराण तर बाईलाच कौतुक आहे, तिच्या बापाला एवढं कौतुक एवढं सासऱ्याले हाय. बाई टाकतो मग एक चानक, जा दूध आणि भाकर खाजा, दूधही आहे ना. का आले बरत ना, राहू दे ना बाई. हे बाय
टाकू द्या टाकू द्या, खाजा भाकर. आणि जेवण जसं काय उलसक तिलसक का होईना, एखादा मान जेवण हे काही बरोबर नाही. तुमचं काही वय झालं का?
<laughs> नाही तर काय बापा, आता काय राहिलं. <laughs> साजरा आहे बापा, मस्त आहे. मग मी आता म्हणलं बापा एवढे शिकेल आहे आणि एवढं नाही आहे तर काय माहित म्हणलं बाय असं असं तर करत नशीन काही असं मग म्हणाले. जसं मी घरी विचार करू, मी म्हण माय एवढे बाय शिकेल. आता मी काय लग्नात पाहिले त्यातून काय 8-10 दिवस होती मी, मग काय आले मी डबल आली, पण तिच्या आली असं वाटलं माय एवढी शिकेल सवरेल पोरगी अन आपण उगा जाऊ जाऊ बसा. आता ती आजकालच्या पोरीले पटत नाही ना, पटत नाही पाहुणे रावणे. त्याच्या मॅ आपलं काही नाही, आपलं काम आहे एवढं गबाळ ती स्टँडवर म्हणून खरं तर मनात दोन खेप टाळली मी मला तेव्हा मनाशी या या देते आता तुम्हाला लोकांची <laughs> तर वाटते, पण म्हटलं माय नाही राहू द्या.
अरे ह्या काय तुळसाबाई, माय सुनीले हरी किती उलट पाहुणे आले तर मस्त राहते, मस्त बोलते करते समजायचं. अरे लस चांगली सून भेटली ना मले, लस साजून भेटली. मला अपेक्षा बी नव्हती, मा पोराजवळून अपेक्षा नाहीत मला एवढ्या, तेवढी माय सून मला अपेक्षा पुऱ्या करते. लय सून साजरी भेटली मला, काहीच बोला लागत नाही. आता माले पाची बोट तू पाहतायत, पोरगी जवई मस्त सुखात आहे, तिकडे पोरग सून काहीच पाहा लागत नाही, काहीच नाही पाहा लागत आता. मस्त मस्त गाडं जमलं.
फार सुध बापा, फार सुध. <laughs> चांगलं झालं, मस्त झालं. लेकरं खुश, आपण बुडाबुडी खुश, आपल्याला काय रे सुखच पाय ना आहे. चांगलं आहे, बर झालं. आता सुनेचं कौतुक झालं असेल तर या देव तुळसाबाई इकडे. तर माणूस काही बस सून माई सून माई सून. लोक रामाचा जप करतात, सीताचा जप करतात, महादेवाचा जप करतात, हा माणूस सुनेचा जप करते. हा, तुमच्या सुनीले बोलावणार ना, देवकाबाईच्या घरी जाऊन बसाय. स्वयंपाकाचा टाइम झाला, तिले काही माहित नाही स्वयंपाक कर लागते का काय तो.